Good evening everyone. सगळ्यांना नमस्कार. आजचं Vidya Shaktiचं विज्ञानच्या क्लासमध्ये सगळ्यांना स्वागत आहे. सो आजच्या क्लासमध्ये आम्ही आमचं सिम्युलेशन टॉपिक्स कंटिन्यू करू आपण, करेक्ट? सो लास्ट क्लासमध्ये आम्ही काय डिस्कशन केलतो या फिर कोणत्या विषयावरती आम्ही चर्चा केलतो? आम्ही Mixtures-वरती डिस्कशन केलतो, करेक्ट? सो Mixtures-मध्ये आम्ही काय काय शिकलो? मिक्सचर म्हटलं तर काय, मिक्सचरमध्ये कोणची टाइप्स राहते ती, येस, त्याच्यामध्ये दोन टाइप्स राहते है ना, हेट्रोजिनियस मिक्सचर आणि होमोजिनियस मिक्सचर. आणि दोघांच्या मध्ये काय डिफरन्सेस आहे ते पण आम्ही बघितलो. आणि मटेरियल्सला आम्ही कसं हेट्रोजिनियस आणि होमोजिनियस मिक्सचर्स पण कसं क्लासिफाय करतो मग आम्ही ते पण डिस्कशन केलतो, येस, थ्रू सिम्युलेशन आणि वर्ड वॉल ऍक्टिव्हिटी. सो आजच्या क्लासमध्ये आम्ही Mixtures वरती एक नवीन टॉपिक बघूया, that is methods of separating the mixtures. आम्ही Mixtures-ला कसं सेपरेट करतो, सेपरेशन टेक्निक्स काय काय राहते ती, ते आम्ही आज शिकणार आहे. सो तुम्ही एक्साइटेड आहे त्याच्याबद्दल? कोणची नवीन टेक्निक्स तुम्ही शिकणार आहे मग तुम्ही थोडं एक्साइटेड आहे काय नाही? ओके, सो I hope सगळ्यांना समजलं आजचं टॉपिक काय आहे म्हण. आम्ही Mixtures-मध्ये कोणची कोणची सेपरेशन टेक्निक्स आहे म्हण आम्ही आज बघू आपण. ओके, सो आजचा क्लास स्टार्ट करायचं पहिलं मी काय करूया, एक मोटिवेशन कोट बघून स्टार्ट करू आपण. ओके, सो आमचं कोट काय सांग सांगतंय, Life is ten percent what happens to us and ninety percent how we react to it. So ह्याचा मीनिंग काय आहे, ह्याचा अर्थ काय आहे? एनीबडी? सो लाईफमध्ये म्हटलं तर जीवनमध्ये काय काय कोणचं बी तुम तुम तुम्ही कोणचं बी सिच्युएशन फेस करता या फिर तुम्हाला काय बी अ, चांगलं राहू दे या फिर इवन कोणचं बी बॅड थिंग्स राहू दे, ओके, सो त्याच्यामध्ये काय होतंय नाही तुमच्या संग ते नुसतं दस पर्सेंट आहे ते. आम्ही सांगतो अं, देवानं मला असं केलं तसं केलं म्हण, येस ऑर नो, बट ते काय त्यांना मला आम्हाला करता नाही ते नुसतं दस पर्सेंट आहे. बट नाईन्टी पर्सेंट काय राहते, आम्ही कसं ते सिच्युएशन हँडल करतो या फिर आम्ही सिच्युएशन ला रिॲक्ट करतो नाही ते काय देत आहे आम्हाला, रिझल्ट्स देत आहे. निगेटिव्ह तर राहो नाहीतर पॉझिटिव्ह रिझल्ट्स तर, ओके, बट आमचं रिॲक्शन वरती सगळं काय डिपेंड राहतं, सगळं सिच्युएशन आमचं रिॲक्शन वरती डिपेंड राहते. सो त्याच्यासाठी लई तुम्ही अ, त्रास घेऊन या फिर लई रागमध्ये तुम्ही काय तर अ, चूक केलं तर या फिर तुम्ही काय तर गलत बोललं तर ते सगळं तुम्ही नाही करा. एस्पेशली रागामध्ये काय पण काम बिलकुल बी नाही करायचं. शांत ठेवून घ्याव. येस, मन शांत ठेवून घ्याव, डोकं पण शांत ठेवून घ्याव. येस, कोणचं बी सिच्युएशन तुम्हाला येऊ दे, चॅलेंजिंग राहू दे या फिर नॉर्मल, कोणचं बी सिच्युएशन राहू दे, तुम्हाला डिफिकल्ट टास्क राहू दे या फिर डिफिकल्ट सब्जेक्ट्स राहू दे या एक्झाम्स राहू दे, तुम्ही तुम तुमचं मन आणि डोक्यात तुम डोकं तुम्ही शांत ठेवून घेऊन काय करावं मन पॉझिटिव्हली तुम्ही विचार करा, तुम्हाला सोल्युशन ऑटोमॅटिकली मिळून सोडते. तुम्ही निगेटिव्हली रिॲक्ट केलं तर काय होऊन सोडते, त्याचा रिझल्ट पण निगेटिव्हली निगेटिव्हच येते. ओके, सो आजचं आम्ही मोटिवेशनल कोट बघलो. सो आमचं टॉपिककडे जाऊ आपण. ओके, सगळ्यांना माझं बो स्क्रीन दिसालय? मी माझं स्क्रीन शेअर कर केले बघा, सगळ्यांना दिसालय? ओके, तो स्टार्ट करूया. हेडिंग काय आहे? Methods of separating the mixtures. So mixtures आम्ही कसं सेपरेट करतो मन बघूया. ओके, सायंटिफिकली आम्ही हे टेक्निक्स कसं युजली आमचं डे टू डे लाईफमध्ये पण आम्ही यूज करतो. Okay, start. First technique काय आहे? सो हेडिंग आमचं आलं थ्रेशिंग. थ्रेशिंग मन वर्ड तुम्ही कुठं तर अं, ऐकला या फिर तुम्ही कुठं तर बघ बघितलं आहे थ्रेशिंग कसं राहतंय मन, थ्रेशिंग कसं होतंय मन तुम्ही काय तर बघितलंय? एनीबडी? थ्रेशिंग बद्दल तुम्हाला काय तर अं, माहिती आहे काय? नाही, माहिती नाही आहे, है ना? हे नवीन वर्ड आहे तुम्हाला, बिलकुल भी नाही. हे तुम्हाला नवीन वर्ड बिलकुल भी नाही आहे. त्याचा मीनिंग तुम्हाला अं, माहिती आहे, बट हे हेच पर्टिक्युलर वर्ड त्या टेक्निकला पण तुम्हाला माहिती नाही. ओके, सो थ्रेशिंगमध्ये होते काय? The process of separating grains from sun dried stalks is called threshing. Threshing म्हटलं तर काय, आम्ही इथं काय करतो? एनीबडी? ते सुकलेलं काय आमचं अग्रिकल्चर लँडमध्ये आम्ही काय उत्पन्न करतो रे, ते पूर्ण सुक अं, ते सुकल्यानंतर आम्ही काय करतो, त्याच्यामध्येच आमचं ग्रेन्स काय राहतात नाही, ते आम्ही सेपरेट करतो. ते प्रोसिजरला आम्ही काय म्हण सांगतो? थ्रेशिंग म्हण सांगतो. सो हे प्रोसेस मध्ये ऍक्च्युली काय करते ती, ते स्टॉक्स घेऊन हार्ड सरफेस वरती कंटिन्युअस मारते. कोणचं बी हार्ड सरफेस राहू दे, इथं बघा स्टोन्स दिले ती या फिर लार्ज रॉक्स. ओके, सो त्याच्यावरती कंटिन्युअस मारते ते स्टॉक्स घेऊन, ग्रेन्सची काय स्टॉक्स राहतात ते कंटिन्युअस मारते. कशाला म्हटलं तर त्याच्यामध्येच ग्रेन सगळं काय हुआ, सेपरेट हुआ मन. ओके, सो बघा इथं, can you see this? तुम्हाला दिसाले? सो इथं काय हुवाले सगळं, इथं काय करायले ती, हे ह्याला आम्ही सन ड्राईड स्टॉक्स म्हणून सांगतो. म्हटलं तर आमचं काय उत्पन्न होतंय ना खेतीमध्ये, आम्ही काय उत्पन्न करतो ने, ते उत्पन्न सुकते ते त्यांनी सगळं ते काढून एकाकडे जमा करून ठेवते ते. कशाला म्हटलं तर ते सुकल्यानंतर असं मारायला पाहिजे म्हण. तो हे पूर्ण सुकल्यानंतर त्यांनी काय करते ते, इथं बघा त्यांनी काय घेतले ते एक अ रॉक सारखं एक इकडे तुम्हाला दिसायला येल्लो कलर मध्ये आहे बघा, है की नाही. सो रॉक सारखं एक सबस्टन्स आहे इथं. सो ह्याच्यावरती ह्यांनी कंटिन्युअस असा मारून जातात. मारल्यानंतर इथं काय ग्रेन्स राहतात नाही, हे सगळं काय होऊन सोडते, खाली खाली जाऊन सोडते, ते सेपरेट होऊन सोडते. स्टॉक मध्येच आमचं काय ग्रेन्स राहते ते सेपरेट होऊन सोडते. ओके, ह्याला आम्ही थ्रेशिंग म्हण सांगतो. सो हे तुम्ही करताना कुणाचं खेतीबाडी आहे त्यांनी ऑब्विसली हे टेक्निक फॉलो करताच करता, बट तुम्हाला हेच नाव म्हण तुम्हाला माहित नाही होतं. सो थ्रेशिंग म्हटलं तर काय, तुम्ही काय करतो ह्याच्यामध्ये कंटिन्युअस मारून मारून ते स्टॉक्स मध्ये ग्रेन सेपरेट करतो. Now it can also be done with the help of a mechanical device called a thresher. So आता नवीन टेक्नॉलॉजी आल्यानंतर काय होलंय, आता थ्रेशिंग आम्ही कंटिन्युअस मारून नाही करालो, बट त्याच्याबद्दल एक नवीन मशीनच रेडी केलो. ते मशीनचं डिव्हाइस काय आहे, थ्रेशर म्हण सांगतो. सो इथं तुम्हाला दिसाले हे थ्रेशर मध्ये आम्ही काय करून सोडतो, आमचं उत्पन्न काय राहतंय ना ते ड्राय केल्यानंतर ह्याच्यामध्ये घालून सोडतो, ते ऑटोमॅटिकली काय करते, ग्रेन्सला सेपरेट करून सोडते. सो ह्याला आम्ही थ्रेशर म्हण सांगतो. Next technique winnowing. Winnowing म्हटलं तर काय तुम्हाला माहिती आहे? विनोईंग बद्दल तुम्ही काय तर शिकला या फिर कुठं तर तुम्ही ऐकून घेतला. विनोईंग, विनोईंग म्हण सांगतो मी नाही. विनोईंग मध्ये बघा काय होतंय. The process of separating the wheat grain from the chaff is called winnowing. So हे विनोईंग काय होते, हे आमचं थ्रेशिंग झाल्यानंतर आम्ही विनोईंग करतो. फर्स्ट टेक्निक काय राहते, थ्रेशिंग राहते. थ्रेशिंग झाल्यानंतर आम्ही काय करतो, विनोईंग करतो. सो विनोईंग मध्ये काय होते, विनोईंग टेक्निक मध्ये ह्याच्यामध्ये आम्ही काय सेपरेट करतो, कोणचं मिक्सचर सेपरेट करालो, ह्याच्यामध्ये आम्ही ग्रेन्स आणि चाफ्स काय मिक्सचर राहतंय ना ते आम्ही सेपरेट करालो. ग्रेन्स आणि चाफ च काय मिक्सचर राहतंय ना ते आम्ही काय करालो इथं सेपरेट करालो.
ओके, धान्याचं काय राहते ना, धान्य आणि काय आमचं चाफ राहते ना, त्याला आम्ही सेपरेट करालो, त्याला आम्ही विनोईंग म्हण सांगतो. ह्याला आम्ही विनोईंग म्हण सांगतो. सो विनोईंग मध्ये काय होते, इथं बघा काय व्हायले, एक आजी इथं चेअर या फिर एक अ, चा- आज- आजोबा राहू दे या फिर आजी राहू दे, काय करते त्यांनी इकडं टेबल वरती थांबलेत म्हटलं तर एक हाईट, थोडा हाईट जास्त स्पेस कुठं राहते ना, हाईट जास्त कुठं राहते त्याच्या वरती आम्ही थांबून काय करावं, इकडं हे काय सगळं काय आहे, हे सगळं आमचं धान्य आहे. आम्ही काय थ्रेशिंग मध्ये धान्य सेपरेट केलतो ने, हे सगळं धान्य आहे. सो धान्य आम्ही काय करतो, वरनं असं टाकतो. टाकून काय होते, हे खाली आमचं धान्य येते, हे सगळं काय आहे, हे सगळं छाप आहे. छाप काय होते आता, धान्यामध्ये छाप सगळं सेपरेट होते. हे कशाला सेपरेट होते म्हटलं तर हवासाठी. हवामध्ये काय होते, आम्ही असं हवामध्ये वरनं असं मी आम्ही ग्रेन्स आहे फिर धान्य आम्ही टाकलो तर छापचं डेन्सिटी, छापचं काय वेट राहते ना, ते लई हलकं राहते, त्याच्यासाठी ते बाहेर जाऊन सोडते, ते बाहेर जाऊन सोडते, हवामध्ये ते उडून जाऊन सोडते. ग्रेन्स काय राहते, वेट जास्त राहते, त्याच्यासाठी ते खाली येऊन असं कलेक्ट व्हायला स्टार्ट होते. सो हे पूर्ण ह्याच्यामध्येच आम्ही सगळं काय वेस्ट राहते ना सगळं काढलो. ओके, इथं बघा, ह्याला आम्ही छाप म्हणतो. सो छाप मध्येच तुम्ही इकडे बघितलं तर ग्रेन्स पण आहे, धान्य पण आहे बघा, इथं एक आहे, येस इथं आहे. सो हे काय करते ती वरनं असं थ्रेशिंग झाल्यानंतर आम्ही अ, हे फॉर्म मध्ये आम्हाला ग्रेन्स मिळते. सो ह्याच्यामध्ये करेक्टली ग्रेन्स कसं आहे म्हण आम्ही बघून बघून आम्ही आम्ही सेपरेट करून घेऊ, आहे की नाही. त्याच्यासाठी आम्ही काय करतो, वरनं हाईट कुठं राहते त्याच्या वरती आम्ही अ, थांबून वरनं आम्ही हे छाप घालून घेऊन जातो. सो छाप हवासाठी सेपरेट होऊन सोडते, उडून जाऊन सोडते. आणि ग्रेन काय आहे, वेट त्याचं जास्त होत आहे ना, त्याच्यासाठी ते खाली जाऊन कलेक्ट व्हायला स्टार्ट करते, त्याला आम्ही विनोईंग म्हण सांगतो. नेक्स्ट सीविंग, थर्ड टेक्निक काय आहे, सीविंग. सीविंग तुम्हाला माहिती आहे आम्ही कुठं उपयोग करतो, दररोज पण हे टेक्निक यूज करतो आम्ही, दररोज पण हे टेक्निक आम्ही यूज करतो, माहिती आहे तुम्हाला कसं डे टू डे तुमचं ल- जीवनमध्ये तुम्ही सीविंग एव्हरी डे बघता या फिर यूज पण करता, कुठं थोडा विचार करता, कुठं कुठं यूज करते सांगा तुम्ही, एनीबडी?
सीविंग मध्ये काय होतंय बघा. In this process, a sieve is used for sieving grains. So sieve म्हण एक इक्विपमेंट आहे. सीव म्हण एक इक्विपमेंट आहे, ते आम्ही यूज करतो ग्रेन्सला सीविंग करायला, म्हटलं तर क्लीन करायला. आता थ्रेशिंग मध्ये जास्त चाप येते. चाप आम्ही कुठं काढतो? विनोईंग मध्ये काढतो. काढल्यानंतर पण थोडं थोडं काय राहते, हळक हळक राहते. Yes or no? आता तुम्ही घरामध्ये मम्मीला तुम्ही दररोज पण कुक करायचं तुम्ही बघताय, येस? त्यांनी काय तयार करते ते जेवण तुमच्यासाठी. तर फॉर एक्झाम्पल त्यांनी कुकर लावालेत मन म्हणून घ्या. कुकर लावायच्या टायमाला राईस आणि दाल मध्ये त्यांनी ऑलवेज हमेशा काय करते, ते प्लेटमध्ये राईस घालून घेऊन पहिला बघते काय तर हाय काय त्याच्यामध्ये वेस्ट, नंतर ते काढून काय करते, ते कुकरला लावते. दाल पण तसंच करते, हाय काय नाही? सो त्यांनी काय करायले ती त्यांनी बघालेत आणि काय तर वेस्ट मटेरियल्स हाय काय म्हण. Yes or no? So ह्याच्यामध्ये पण तेच होते. विनोईंग झाल्यानंतर म्हटलं तर छाप आम्ही काढलो नंतर पण थोडं काय राहते, धान्य संग थोडं वेस्ट राहतेच राहते. तर ते कसं काढावं, ते कसं आम्ही क्लीन करावं, त्याला आम्ही सीविंग मेथड यूज करतो. सो सीविंग मेथड मध्ये आम्ही एक इक्विपमेंट यूज करतो, ते आहे सीव मन. तो सीव मध्ये काय राहते, एक धाकटी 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 स्मॉल होल्स राहते. काय राहते ते? स्मॉल होल्स राहते. तो स्मॉल होल्स मध्येच काय होऊन सोडते, ते सगळं वेस्ट पास होऊन सोडते आणि वरती आमच्याकडं काय उरते, आमच्याकडं क्लीन ग्रेन्स, क्लीन धान्य, स्वच्छ धान्य काय आहे ने ते उरून सोडते. फुल्ली ते काय होऊन सोडते, वेस्ट मध्येच सेपरेट होऊन सोडते. ओके, इथं बघा मी तुम्हाला दाखवते. Can you see this? ह्याला आम्ही सीव म्हण सांगतो. Yes or no? So sieve मध्ये इथं वरती सगळं ते विनोईंग झाल्यानंतर आमच्याकडे काय क्लीन धान्य राहते ना ते घालतो. त्याच्यामध्ये असं आम्ही शेक केलं तर इथं सगळी होल्स राहतात. सो ह्याच्यामध्येच काय होऊन सोडते, सगळं वेस्ट बाहेर येऊन सोडते आणि वर आत पूर्ण क्लीन स्वच्छ धान्य उरून सोडते आमच्याकडं. येस, आम्ही तुम्ही तुम्हाला डे टू डे ऍक्टिव्हिटी मध्ये पण आम्ही हे यूज करतो. कशासाठी? चहा प्यायला. Yes or no? चहा मध्ये आम्ही काय घालतो, चापुडी घालतो, हाय की नाही? ते क्लीन करायला, चहा झाल्यानंतर क्लीन करायला आम्हाला काय पाहिजे, मला हेच चहा पाहिजे काय नाही? तो हे ह्याला ह्याला आम्ही काय म्हण सांगतो, सीव म्हण सांगतो. Next technique, magnetic separation. So magnet घेऊन कोण कोण खेळले ती?
तुम्ही धाकटं राहणार तर तवा मॅग्नेट्स घेऊन कोण कोण त्याच्याबद्दल ते ते घेऊन कोण खेळले ती? मॅग्नेट्स तुम्हाला आवडते? सो त्याच्यामध्ये एक न- एक इंटरेस्टिंग काय राहते म्हटलं तर कुठं तर स्टील कडं या फिर कुठं तर आयर्न कडं ज- गेलं तर ते काय होते, असं स्टक होऊन सोडते. Yes or no? Continuously stuck होतंय ते, हाय की नाही? स्टक होते काय नाही? स्टक होलं तर तुम्हाला काय वाटते ते ते द- असं ते चिप चिपकून हो- होल्यानंतर असं साऊंड येतं टक म्हण, है ना? ते लई तुम्हाला इंटरेस्टिंग वाटतं. Yes or no? Yes. But scientifically तुम्ही बघितलं तर मॅग्नेट्स आम्ही मिक्सचरला सेपरेट करायला पण यूज करतो. कोणचं मिक्सचरला सेपरेट करायला? काय धान्यामध्ये पण आयर्नचं कंटेंट आहे काय? या फिर आयर्न आहे त्याच्यामध्ये? बिलकुल नाही. आम्ही इकडे धान्याचं ब- गोष्ट नाही करालो आणि वेगळं सबस्टन्स आम्ही सेपरेट करायला आम्ही काय करतो, इथं मॅग्नेटचा उपयोग करतो. त्याला आम्ही काय म्हण सांगतो? मॅग्नेटिक सेपरेशन म्हण सांगतो. Using a magnet, iron filings can be separated from a mixture of iron and sand. So आमच्याकडे कोणचं मिक्सचर आहे आता? आयर्न आणि सँड च मिक्सचर आहे. त्याच्यामध्ये आम्ही मॅग्नेटला उपयोग करून आयर्न फिलिंग्स, सँड मध्ये काय आयर्न फिलिंग्स राहते ते मी मॅग्नेटला उपयोग करून ते आयर्न फिलिंग्स इझिली आम्हाला काढायला येते. कशाला म्हटलं तर आयर्न काय होते, ते पूर्ण मॅग्नेटला स्टक होऊन सोडते, स्टकअप होऊन सोडते. सो ऑब्विसली काय होऊन सोडते, ते सँड मध्येच बाहेर येऊन सोडते. तो पूर्ण मिक्सचर मध्ये नुसतं सँड सेपरेट आणि आयर्न सेपरेट आम्हाला इझिली होऊन सोडते. सो हे प्रोसेसला आम्ही काय म्हण सांगतो? मॅग्नेटिक सेपरेशन म्हण सांगतो. इथं बघा, इथं काय आहे, ह्याच्यामध्ये मी सँड संग आयर्नची फिलिंग्स, आयर्नची धाकटी धाकटी काय तुकडी राहतात ने, मी मिक्स केलो. मी काय केलं इथं? मिक्स केलो. सो मिक्स केल्यानंतर मला मला काय करायचं आहे, मला आयर्नला सेपरेट करायचं आहे. सँड सँड मध्येच काय आयर्न आहे ने, मला पूर्ण ते सेपरेट करायचं आहे. येस, सेपरेट करायचं आहे. तो मी कसा करतो, इथं मॅग्नेट ह्याच्या समोर ह्याच्यावरती मी काय अ, घेऊन जातो, मॅग्नेटला घेऊन जातो. घेऊन गेल्यानंतर ते सगळं आयर्न काय राहते, लोखंड काय राहते ने, लोखंड काय होऊन सोडते, पूर्ण असं अट्रॅक्ट होऊन सोडते मॅग्नेटकडे, अट्रॅक्ट होऊन त्याच्याला त्याचं पूर्ती मॅग्नेट वरती चिपकून सोडते. सो ऑटोमॅटिकली सँड मध्येच आयर्न काय होलं आता, सेपरेट होलं काय नाही? इथं बघा, तुम्हाला दिसाले बघा, हे सगळं आयर्न काय होलं आता इथं Can you see this? इथं काय होलंय? पूर्ण चिपकून सोडलंय ते. तर पूर्ण काय होत सोडते? सँड मध्येच आयर्न बाहेर येऊन सोडते. तो ह्याला आम्ही काय म्हण सांगतो? आम्ही मॅग्नेटिक सेपरेशन टेक्निक म्हण सांगतो. ह्याच्यामध्ये आम्ही मॅग्नेट्स उपयोग करून मिक्सचर मध्येच पार्टिकल्स काय करतो? सेपरेट करतो. नेक्स्ट आहे सेडिमेंटेशन. सेडिमेंटेशन म्हटलं तर काय? What do you mean by sedimentation? Sedimentation मध्ये काय होतंय? येस, तुम्ही कुठं तर हे वर्ड ऐकला? आतापर्यंत आम्ही कोणचं कोणचं टेक्निक्स बघितलो ना, हे सगळं आम्ही कुठं बघितलो? आमचं डे टू डे लाईफ मध्ये हे सगळं टेक्निक्स आम्ही यूज करतो. Yes or no? But sedimentation मध्ये काय होतंय आता बघूया. This process is based on the densities of different components of a mixture. The process of setting down heavy insoluble particles in a mixture of water and insoluble substances is called sedimentation. So sedimentation actually कसं होतंय? सेडिमेंटेशन मध्ये काय इम्पॉर्टंट आहे? सेडिमेंटेशन आम्ही परफॉर्म करा या फिर ते टेक्निक आम्ही पार्टिकल्सला सेपरेट करायला यूज करावं म्हटलं तर हे मेनली कसं कसं कोणत्या विषयावरती डिपेंड राहते? ते मिक्सचर मध्ये आम्ही कोणची कॉम्पोनेंट्स यूज केलं ना, त्याचं वेट्स, त्याचा डेन्सिटी वरती, वजन वरती डिपेंड राहते. मिक्सचर मध्ये कोणची कॉम्पोनेंट्स आहे ना, त्याचं वजन वरती हे टेक्निक डिपेंड राहते. ओके, हे प्रोसेस मध्ये काय होते? सो सेडिमेंटेशन प्रोसेस मध्ये आम्ही काय करतो? हेवीली इनसॉल्युबल पार्टिकल्स. इनसॉल्युबल म्हटलं तर काय? इनसॉल्युबल म्हटलं तर काय? पाणी राहू दे या फिर कोणचं बी तुमचं सोल्युशन राहू दे या फिर कोणचं बी लिक्विड राहू दे, ते लिक्विड मध्ये पार्टिकल बिलकुल बी डिझॉल्व्ह नाही होते, म्हटलं तर पूर्ण मिक्स होऊन नाही होते, त्याला आम्ही इनसॉल्युबल पार्टिकल्स पण सांगतो. Yes or no? ह्याच्यावरती मी आम्ही केलो, हे टॉपिक आम्ही शिकलो काय नाही? येस. सो इनसॉल्युबल म्हटलं तर काय? पूर्ण पाणीमध्ये मिक्स हुआव, डिझॉल्व्ह हुआव. Yes or no? Dissolve कोणचं मटेरियल्स नाही होते, त्याला आम्ही इनसॉल्युबल म्हण सांगतो. कोण पार्टिकल्स पाणीमध्ये या फिर कोणचं बी लिक्विड मध्ये डिझॉल्व्ह होते ना, त्याला आम्ही काय म्हण सांगतो? सोल्युबल म्हण. फॉर एक्झाम्पल आता मीठ राहू दे, मीठ काय होते? आम्ही पाणीमध्ये घातले तर कम्प्लिटली मिक्स होऊन सोडते ते, त्याला आम्ही सोल्युबल म्हण सांगतो. Yes or no? तेच पाणीमध्ये मी निंबूचं बीज घालतो, बीज ते मिन निंबू निचोडल्यानंतर काय बीज राहते ना, ते बीज घालतो. बीज मिक्स होते काय पाणीमध्ये?
नाही, बिलकुल बी नाही. ते खाली जाऊन बसून सोडते. सो त्याला आम्ही इनसॉल्युबल सबस्टन्सेस म्हणून सांगतो. ओके, सो ह्या प्रोसेसमध्ये आम्ही काय करतो, हेवी इनसॉल्युबल पार्टिकल्स काय राहतात नाही मिक्सचरमध्ये, वॉटर राहू दे या फिर कोणचं बी लिक्विड राहू दे, त्या मिक्सचरमध्ये कोणची हेवी इनसॉल्युबल पार्टिकल्स काय राहतात नाही, त्याला आम्ही खाली काय करून सोडतो, सेटल करून सोडतो. त्याला आम्ही सेडिमेंटेशन प्रोसेस म्हणून सांगतो. ओके, इथं बघा, इथं तुम्ही बघितलं तर हे काय आहे, पाणीमध्ये काय मिक्स होलंय, सगळी इम्प्युरिटीज. फॉर एक्झाम्पल हे सगळं माती आहे म्हण म्हणून घ्या. ओके, पाणीमध्ये काय होऊन सोडलंय, माती पूर्ण असं आम्ही घालून सोडलो. येस, माती कोणचं बी इम्प्युरिटीज आम्ही काय केलो इथं मिक्स केलो, घालून सोडलो. बट सेडिमेंटेशनमध्ये काय होते, थोडा समय असं आम्ही घातल्यानंतर थोडा समय झाल्यानंतर वर पूर्ण क्लीन वॉटर येते, चांगलं पाणी पूर्ण क्लीन स्वच्छ पाणी वर येते, खाली सगळं इनसॉल्युबल इम्प्युरिटीज काय होऊन सोडते, सेटल होऊन सोडते, जाऊन बसून सोडते. हे सगळी काय होते, इनसॉल्युबल राहते, बिलकुल बी मिक्स नाही होते आणि लई हेवी राहते, त्याच्यासाठी ते पाणीवरती फ्लोट नाही करते, खाली जाऊन बसून सोडते. हे पण आम्ही प्रॉपर्टी शिकलो, येस ऑर नो? फ्लोट आणि सिंक म्हण आम्ही सोल्युबिलिटी प्रॉपर्टी मध्ये शिकलो पार्टिकल्सची. सो इथं काय व्हायले, खाली काय हेवी मटेरियल्स राहतात ने, बिलकुल बी ते डिझॉल्व्ह नाही होते ना पाणीमध्ये, ते सगळं काय होऊन सोडते, खाली जाऊन बसून सोडते. ह्याचा वेट पाणीला कंपेअर केलं तर जास्त राहते, त्याच्यासाठी हे खाली जाऊन बसून सोडते. मी पण तुम्हाला निंबूचं बीजचं एक्झाम्पल दिलो, ते पण वेट राहते, त्याच्यासाठी ते खाली जाऊन काय होऊन सोडते, बसून सोडते. वर आम्हाला पूर्ण निंबूचं पाणी मिळतंय, येस ऑर नो? सो हे प्रोसेसला आम्ही काय म्हण सांगतो, सेडिमेंटेशन प्रोसेस म्हण सांगतो. Is it clear? Okay. So आजचं सेशन आम्ही इथंच स्टॉप करू आपण. नेक्स्ट सेशनमध्ये हे काय टॉपिक आहे आमचं सेपरेशन टेक्निक्स कंटिन्यू करूया आणि ह्याच्यावरती जास्त आणि डिस्कशन करू आपण. आजचं टॉपिक आम्ही इथंच स्टॉप करूया, नेक्स्ट क्लासमध्ये कंटिन्यू करूया. Thank you very much. Jai Hind, Jai Vidya Shakti.